महर्षी आपल्याकडे पाहत नाही, म्हणून तिनं सुद्धा एका पोपटाचं मैनेचं रूप घेतलं आणि ते उडून गेली, ती निघून गेली. पण मात्र त्यांच्या अंतःकरणामध्ये तिच्याविषयी कामभाव जागृत झालेला होता. त्यांनी विचार केला, चला सोडा, आपण आपलं यज्ञाचं काम केलं पाहिजे. यज्ञाचं काम करत असताना आपण चिंतन केलंय त्याचं. अग्नीवर ते लाकडाचं घर्षण करत असताना वीर्यस्खलन झालं, त्याच्यातून दिव्य अशा प्रकारचं तेजपुंज असे भगवान शुकदेव स्वामी अवतीर्ण झाले. सुत महोदय शौनकादिकांना सांगतायत की शंभर वर्ष व्यासो नारायणांनी त्या जगदंबेची, जगत जननीची, त्या दुर्गा मातेची, भवानीची, आदिशक्तीची, परांबा ती महामाया असणारी राज राजेश्वरी, त्रिभुवन सुंदरी, छिन्न मस्तका, षोडशा, कमलजा, किती म्हणून तिचे नाव सांगू, त्या जगदंबेची यांनी शंभर वर्ष उपासना केली. आणि त्या शक्तीच्याच कृपेने साक्षात शिव, अर्थात शिव आणि शक्तीच्या माध्यमातून शिवाची कृपा आणि शक्तीची उपासना या माध्यमातून साक्षात शिवाचा अवतार म्हणून शुकदेव स्वामी त्यांच्या घरी अवतीर्ण झाले. जसे शुकदेव स्वामी अवतीर्ण झाले, व्यासो नारायणांच्या आनंदाला पारावार नाहीये. सुतवणे म्हणतात त्यांनी व्यास महर्षींनी शुकदेव स्वामींचे जात कर्मादी संस्कार केले, यज्ञोपवीत संस्कार केले. यज्ञोपवीत संस्कार म्हणजे जानव, जानव घालण्याचा अधिकार त्रिवर्णीयांना आहे, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तिघांना जानव्याचा अधिकार आहे, घातला पाहिजे तिघांनी. पण आता त्यांना द्विज म्हणतात हा, तसे तर दोन जे ब्राह्मण आणि क्षत्रिय आहेत या दोघांना द्विज म्हणण्याची पद्धत आहे. द्विज का म्हणतात? त्यांचा दोन वेळेस जन्म होतो. ज्यांचा दोन वेळेस जन्म होतो त्यांना द्विज म्हणतात. ब्राह्मणांचा आणि क्षत्रियांचा दोन वेळेस जन्म होतो. कसा? एक आपल्या आईच्या उदरातून जन्म होतो आणि दुसरा संस्कारांनी ज्या वेळेला यज्ञोपवीत संस्कार ज्या वेळेला केले जातात आणि त्या यज्ञोपवीताच्या माध्यमातून ज्या वेळेला जो जन्म होतो तो दुसरा जन्म म्हणून त्याला द्विज म्हणण्याची पद्धत आहे. आपण सगळे क्षत्रियांमध्ये मोडले जातो, आपल्याला जानवं परिधान करण्याचा अधिकार आहे, केलं पाहिजे. यांचे जात कर्मादी संस्कार काय झालं, आता काळाच्या ओघात जवळजवळ पंधरा चौदा संस्कार लोप पावले. आपल्याकडे सोळा संस्कार शास्त्रानं सांगितले. सोळा संस्कार अगदी मूल जन्माला यायच्या आधीपासून, मुलगा जन्माला यायच्या आधीपासून गर्भाधान संस्कार ते अंत्येष्टी संस्कार, याच्यामध्ये सोळा संस्कार आपल्याकडे शास्त्रानं सांगितले. काळाच्या ओघात जवळजवळ चौदा संस्कार लोप पावले. एक दोन तीन संस्कार फक्त आपल्याकडे शिल्लक आहे, दोन तीन. त्याच्यातला एक कर्णछेदनाचा संस्कार, कान टोचणे म्हणतात ना ते दिवस, मला असं वाटतं काय होळीच्या वेळेस काहीतरी असतात किंवा चैत्रात रामनवमीच्या गडबडीमध्ये ते असतात. तो एक संस्कार आपल्याकडे शिल्लक आहे, तो एक काहीच ठिकाणी, बाकी लोप पावलाय जवळजवळ. आमच्या इथे तर पाच सात दिवसाचंच ते मूल असतं की लहान लहान असतानाच आई सुईने कान टोचून देते त्याची घरच्या घरी. तो कर्णछेदनाचा संस्कार आमच्याकडे नाहीच आहे, म्हणजे तो लोप पावला जवळजवळ. काही ठिकाणी आपण करतात, कार्यक्रम. एक कर्णछेदनाचा संस्कार आहे, दुसरा विवाह संस्कार आहे आणि तिसरा अंत्यसंस्कार. फक्त तीन संस्कार शिल्लक राहिले आणि जवळजवळ तेरा संस्कार काळाच्या ओघामध्ये लोप पावले. तेरा संस्कार. पण लक्ष द्या, जर आपली संस्कृती टिकवायची असेल ना तर या संस्कारांची जोपासना करणं फार महत्वाचं आहे. लोक परकीय संस्कृतीचा अवलंब करून समृद्ध होण्याच्या मागे लागले. समृद्ध होण्याच्या मागे सगळे लोक लागले. समृद्धी समृद्धी म्हणजे काय? तुमचे महाराज म्हणायचे एसीचा बंगला असावा, इम्पोर्टेड कार असावी, समाजात मान मरातब असावा, नोकर चाकर असावेत, कितीही खर्च केला तरी संपूर्ण एवढा बॅलन्स आपल्या अकाउंटवर असावा. ही समृद्धी झाली. पण समृद्धीने जीवन संपन्न होत नाही. जीवनामध्ये शांती जोपर्यंत प्रस्थापित होत नाही, शांती मिळत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने जीवनाची येती कर्तव्यता नाही. परकीय संस्कृतीचा अवलंब केला तर समृद्धी जीवनामध्ये प्राप्त होईल, पण जर शांती मिळवायची असेल तर भारतीय संस्कृतीचाच अवलंब करावा लागेल आणि हे संस्कार जोपासावे लागतील. ज्यावेळेला हे संस्कार जोपासले जातील त्यावेळेला संस्कृतीच्या माध्यमातून शांती मिळेल. का? तर आपली संस्कृती ही त्याग प्रधान संस्कृती आहे आणि परकीय संस्कृती ही भोग प्रधान संस्कृती आहे. आपली संस्कृती त्याग प्रधान आहे. स्वामी विवेकानंद ज्या वेळेला परदेशात गेले होते, परदेशातले लोक चिकित्सक आहेत, चिकित्सा करतात प्रत्येक गोष्टीत. एका परदेशी युवकाने स्वामी विवेकानंदांना प्रश्न केला, महाराज विचारू एक? महाराज म्हटले विचार ना. तो म्हटला, तुमचा संपूर्ण पोशाख हा तुमच्या संस्कृतीला साजेसा आहे. त्यांनी लुंगी लावली होती, अंगरखा, उपरणं, ते फेटा वगैरे बांधलेला, आणि स्वामी विवेकानंदांच्या पायामध्ये चप्पल मात्र विदेशी होती, ती सँडल विदेशी चप्पल त्यांच्या पायात होती. त्यांना एका परदेशी युवकाने प्रश्न केला, तो म्हटला, स्वामीजी तुमचा सगळा पोशाख तुमच्या संस्कृतीला साजेसा आहे, मग पायात चप्पल विदेशी घातली आहे, चुकून झालं का मुद्दाम केलं? काही काही गोष्टी चुकून घडतात, काही मुद्दाम केल्या जातात. त्यांनी विचारलं, तुम्ही हे चुकून झालंय तुमच्याकडून का मुद्दाम केलं? स्वामी विवेकानंद म्हटले, हे चुकून नाही झालं, मुद्दाम केलंय. म्हणे का? स्वामी विवेकानंदांनी दिलेलं उत्तर फार सुंदर आहे. ते म्हणतात, आमची संस्कृती, आमची भारतीय संस्कृती ही त्याग प्रधान संस्कृती आहे, म्हणून मी तिला मस्तकावर धारण केली आहे. फेटा बांधला होता ना, आमची भारतीय संस्कृती ही त्याग प्रधान आहे म्हणून मस्तकावर धारण केली आहे. तुमची संस्कृती ही भोग प्रधान आहे म्हणून पायाखाली तुडवतोय. जगदंबा माता की जय. तुमचा तेवढं लक्षात राहू द्या. तर शांती जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायची असेल तर भारतीय संस्कृतीचाच अवलंब करावा लागेल. आणि संस्कृती जर टिकवायची असेल तर संस्कारांची जोपासना करणं फार गरजेचं आहे. जवळजवळ तेरा संस्कार लोक मी म्हणत होतो, व्यासांनी शुकदेव स्वामींचे अगदी हे सगळे संस्कार एक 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 क्रमाने सुरू केले. त्यांचा जात कर्माने संस्कार केला. मोठे झाले शुकदेव स्वामी आणि शुकमुनी मोठे झाल्यानंतर सुत महोदय शौनकादिकांना सांगताय, जगदंबेच्या कृपा प्रसादाने, जगदंबेच्याच उपासनेने शिवाचा अवतार त्यांच्या घरी प्रकट झाला होता. आणि म्हणून एक दिवशी व्यासनारायणांनी शुकदेव स्वामींना विचारलं, बाळा बाळा तुझं लग्न करावं अशी माझी इच्छा आहे, तुझं काय म्हणणं आहे त्या संदर्भात? तुम्ही म्हणाल आई वडिलांना फार घाई असते मुलाच्या लग्नाची, सूनमुख पाहण्याची सगळ्यांनाच घाई असते. तर व्यासनारायणांनी सुद्धा शुकदेव स्वामींना विनवलं की बघ, तू गृहस्थाश्रम स्वीकारावा अशी माझी इच्छा आहे, तू गृहस्थाश्रमाचा स्वीकार करावा असं माझं मत आहे. पण शुकदेव स्वामींनी सांगितलं, बाबा मी गृहस्थाश्रम स्वीकारणार नाही. म्हणे का? संसारामध्ये पडण्याचीच इच्छा नाहीये माझी. म्हणे काय इच्छा नाहीये? त्यांनी संसाराचं स्वरूप सांगितलं, जे स्वरूप आंधळ्याच्या अभंगामध्ये ज्ञानोबारायांनी किंवा पुढच्या एका आंधळ्यामध्ये तुकोबारायांनी सांगितले. महाराज म्हणतात, संसार कसा आहे? संसार कसा आहे? संसार
दुःख वानवाडी आहे संसार, दुःख वानवाडी आहे संसार. हो दुःख वानवाडी आहे संसार, दुःख वानवाडी आहे संसार. हो सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
ओ सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख वानवडी आहे हा संसार, दुःख वानवडी.